कागदी बागेवरी आता पहारा पाहिजे, आंधळ्या कैफावरी आता दरारा पाहिजे, आंधळ्या कैफावरी. फुल माझे आतले ओसाड झाले कैकदा, फुल माझे आतले ओसाड झाले कैकदा, झोंबणारा बावरा, झोंबणारा बावरा, रक्तात वारा पाहिजे, झोंबणारा बावरा, रक्तात वारा पाहिजे, आंधळ्या कैफावरी आता दरारा पाहिजे. खंगलेल्या मैफिली, खंगलेल्या मैफिली झाल्या किती त्या बेगडी, खंगलेल्या मैफिली झाल्या किती त्या बेगडी, धुंदनाचे श्वासही असला शहारा पाहिजे, धुंदनाचे श्वासही. मानभावी होडके जाईल पाण्या खालती, मानभावी होडके जाईल पाण्या खालती, वादळाचा तेवढा, वादळाचा तेवढा थोडा इशारा पाहिजे, वादळाचा तेवढा थोडा इशारा पाहिजे. अमृताचे पाशवी उपचार नाही मागतो, अमृताचे पाशवी उपचार नाही मागतो, मर्तिकाला उठविण्या, मर्तिकाला उठविण्या साधा फवारा पाहिजे, मर्तिकाला उठविण्या साधा फवारा पाहिजे. कागदी बागेवरी आता पहारा पाहिजे, थंड झाली कालची सारी पहाडी माणसे, थंड झाली कालची सारी पहाडी माणसे, आज त्यांना जाळण्या, आज त्यांना जाळण्या वेडा निखारा पाहिजे, आज त्यांना जाळण्या. आणि शेवटचा शेर बघा. टाळ विकुनी आजला, टाळ विकुनी आजला, आले घराला संत जे. टाळ विकुनी आजला, आले घराला संत जे. बाप त्यांचे सांगण्या, बाप त्यांचे सांगण्या, मोठा नगारा पाहिजे. बाप त्यांचे सांगण्या, मोठा नगारा पाहिजे. आंधळ्या कैफावरी आता दरारा पाहिजे. कागदी बागेवरी.
वा.